नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या FarmTechRahul YouTube चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कारल्याचे top 5 सर्वोत्तम बियाणे वाण, ज्यामुळे तुम्हाला जास्त उत्पादन, उत्तम दर्जा आणि चांगला बाजारभाव मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. BSF कंपनीचे US 1315 या जातीचे वैशिष्ट्य म्हणजे भरपूर पीक क्षमता, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी उत्पादकता वाढते. फळे 50 ते 55 दिवसात काढणीसाठी तयार होतात, ज्यामुळे लवकर परतावा मिळतो. एक समान गडद हिरवी आणि मजबूत काटे असलेले 8 ते 10 सेंटीमीटर लांबीचे कारले आहे, ज्यामुळे ती व्यावसायिक विक्री आणि वाहतूक दोन्हीसाठी बेस्ट वाहन आहे. त्यानंतरचे वाहन आहे कावेरी कंपनीचे 64 नंबरचे कारले. या वाहनाचे वैशिष्ट्य म्हणजे 45 ते 50 दिवसात पहिला तोडा काढणीसाठी तयार होतो. लवकर येणारे वाहन आहे. फळाची लांबी 9 ते 10 सेंटीमीटर आणि फळाचा आकार एकसमान लहान असून फळाचा रंग गडद हिरवा काटेरी वाण आहे. कावेरी 64 वाण लांबच्या बाजारपेठेत वाहतूक करण्यासाठी योग्य असलेले वाहन आहे. कावेरी 64 हा वाण संकरित चुवा कारला म्हणून ओळखला जातो. भरपूर उत्पन्न देणारे वाण आहे. तसेच शेतकऱ्याच्या अनुभवानुसार इतर वाणापेक्षा कावेरी 64 या वाणाला व्हायरस कमी येतो. भरपूर उत्पन्न देणारे वाण आहे. उन्हाळी, पावसाळी आणि हिवाळ्यात तीनही हंगामात लागवडीसाठी योग्य वाण आहे. त्यानंतरचे वाण आहे अक्षय सीडचे 90 नंबरचे कारले. याचे वैशिष्ट्य म्हणजे 45 ते 50 दिवसात पहिली तोडणी होते. मजबूत वेल व जोमदार वाढ. याचा रंग आहे गडद हिरवा. फळांचा आकार लहान, ठळक आणि आकर्षक काटे असलेले वाण आहे. फळांचा आकार 9 ते 10 सेंटीमीटर लांबी आणि सरासरी वजन 50 ते 55 ग्रॅमपर्यंत येतो. त्यानंतर जे वाण आहे हायरिच कंपनीचे बाली वाण. मजबूत, जलद पसरणारी वेली आहेत, ज्यामुळे शेतात चांगले कव्हरेज मिळतो. कमी कालावधीत साधारणपणे 50 ते 55 दिवसात पहिली कापणीसाठी तयार होतो. फळे एकसमान, आकर्षक आणि गडद हिरव्या रंगाचे आणि त्याचा आकार लहान असतो. सरासरी 8 ते 9 सेंटीमीटर लांबीचे फळ आहे. त्यानंतरचे वाण आहे US agri कंपनीचे 835 कारले वाण. या वाणाचा पहिला तोडा हा 40 ते 45 दिवसात होतो. गडद हिरव्या रंगाचे वाण असून फळाचा आकार 8 ते 9 सेंटीमीटर लांबीचे आहे. उन्हाळी, रबी, खरीप या तीनही सीझनमध्ये येणारे वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती कारलेची top 5 सर्वोत्तम वाणाची माहिती. यापैकी कोणते वाण तुम्ही लावणार आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील नवीन कृषीविषयक व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.